सिडकोने माझ्या पसंतीचे घर म्हणून 26,000 घरांची लॉटरी काढली होती. यासाठी 1.5 लाखांहून अधिक अर्ज दाखल झाले होते. मात्र घरांच्या किमती जाहीर होताच फक्त 22,000 अर्जदारांनी अर्ज कायम ठेवले आहेत. आता CIDCO 322 चौरस फूट ऐवजी केवळ 290 चौरस फुटाची घरं देत असल्याचा आरोप अर्जदारांनी केलाय. याबाबत मनसेने आक्रमक भूमिका घेत CIDCO विरोधात प्रथम साखळी आंदोलन करणार आहे. तरी देखील सिडकोने दखल नाही घेतली तर वेळ पडल्यास न्यायालयात जाणार असल्याचं मनसेने जाहीर केलंय.
एक तर दरांच्या संदर्भातला विषय आहे आणि 322 पेपरवर आहे आणि प्रत्यक्ष देताना 290 स्क्वेअर फीट देण्यात आलेले आहे. म्हणजे 30 स्क्वेअर फीट तिथे सुद्धा मारले. नुसतं फसवणूक नाही तर हे सगळ्यात पद्धतीने लोकांना गृहीत धरणं आणि आम्हाला जे वाटेल तो कारभार आम्ही सिडकोचा करू अशा पद्धतीने अरेरावी आणि हुकुमशाही सिडकोमध्ये दिसते. नवीन CIDCO MD असतील, माझी त्यांना विनंती आहे, आपण हे सगळं बंद करावं. जर परवडणारी घरं तर ती 74 लाखात आणि 6 लाखाच्या पेमेंट स्लिपवर कशी परवडणार आहे आणि कोणती बँक त्यांना देणार आहे? कुठल्या सिडकोच्या अधिकाऱ्यांच्या सुपीक डोक्यातून ही आयडिया येते आम्हाला कल्पना नाही. पण घरांचे दर कमी व्हावेत आणि त्यांना जो एरिया आपण दिलाय तो एरिया पूर्णतः मिळावा यासाठी मनसेचं आंदोलन कायम राहील. आता यांना पुढचे 15 दिवस जे आहेत हे अत्यंत क्रुशल आहे, कारण या 15 दिवसात कन्फर्मेशन किंवा सरेंडर हा दोनच फक्त आता त्यांच्या हातात राहिलेले आहेत. तर आम्ही दुसऱ्या बाजूला त्याचं PIL किंवा रीटमध्ये सुद्धा जायचा प्रयत्न करतो की एखादी PIL त्या विषयावर होईल का, कारण काय झालं, मागच्या वर्षी आम्ही आंदोलन केलं, प्राइस कमी झालं, यावेळी त्यांनी परत तोच पायंडा ठेवलाय. आत्ताही समजा आंदोलन केलं, हे केलं, परत तो पायंडा पुढच्या वेळी नसेल असं काही नाही, कारण त्याला एका कक्षेमध्ये आणावं लागेल की बाबा याच्या पुढे आपण ठेवू शकत नाही जर या या राज्यांचे हे संदर्भ आहेत आणि मुंबईलाच लागून म्हणजे Navi Mumbai लागून म्हाडाचे हे संदर्भ आहेत, तर आता CIDCO या बाउंड्रीच्या बाहेर जाऊ नये असं आता न्यायालयाने सांगण्याची वेळ आहे आणि त्या कक्षेमध्ये यावं म्हणून आम्ही एकाच बाजूला न्यायालयात सुद्धा रीट किंवा PIL होईल का या विषयाची म्हणून काही वकिलांशी बोलणं आमचं सुरू आहे. जी कागदपत्र आज आम्ही पत्रकार परिषदेत सांगितली ती सगळी कागदपत्र त्यांना देऊन आम्ही न्यायालयाचे सुद्धा दरवाजे ठोठावणार आहोत.
सिडकोच्या घरांच्या या किमती खाजगी विकासकापेक्षा जास्त असल्याने सिडकोचं माझ्या पसंतीचं घर फक्त पसंतीपुरतंच राहणार असल्याचं सोडतधारकांनी म्हटलंय.
बरीच प्रतीक्षा करून सिडकोची लॉटरी वाशी येथे सोडत जेव्हा निघाली तेव्हा सर्वांनी फॉर्म भरलेत. सिडकोने कमीत कमी 1,52,000 लोकांनी फॉर्म भरलेत. जॉबमधनं कसे कसे येऊन पळत येऊन टाइम काढून त्यांनी फॉर्म भरलेत आणि तोपर्यंत सिडकोने रेट जाहीर केले नव्हते.
जेव्हा इलेक्शन वगैरे झालं तेव्हा त्यांनी ते रेट जाहीर केले. ते कोणालाही परवडले नाही म्हणून लोकांनी घरं म्हणजे फॉर्मच भरले नाही, जी EMI 1.5 lakh amount होती ती, कारण त्यांच्या त्या ह्याच्यामध्ये प्राइस कोणाच्या लोनमध्ये बसणार नव्हता किंवा हप्ता भरू शकणार नव्हता. सिडकोने एवढी जी लावलेली घरांची किंमत आहे ती सिडकोने फक्त कन्स्ट्रक्शन कॉस्ट लावा, जमिनीचा कॉस्ट का लावा? प्रायव्हेट बिल्डर सारखं सिडकोने का कॉस्ट लावी? प्रायव्हेट बिल्डर एवढी कॉस्ट लावतो कारण ते करोडोमध्ये प्लॉट घेतात तेव्हा ते एवढी किंमत लावतात. मग सिडकोने फक्त कन्स्ट्रक्शन कॉस्ट, बाकी आता तलोजाला जो आहे सगळीकडे आहे ती एकच कन्स्ट्रक्शन कॉस्ट लागला असेल ना, मग त्याच्या हिशोबाने सगळ्यांचे जो रेडी रेकनरचा रेट आहे त्याप्रमाणे रेट लावावे. आता कितीतरी लोक आपण आता ही घरं सरेंडर करणार आहेत कारण त्यांचे लोन होत नाहीत आणि लोन जरी झाले तरी एवढा लोनचा हप्ता भरून घर कसे चालवणार? 74 लाख 86 लाख जी किंमत होते नंतर ती सामान्य जनतेला परवडणारी नाहीये. तरी CIDCO शासनाने ह्याचा विचार करून सामान्य जनतेचा विचार करावा.
ज्यावेळेस आम्ही वाशीमध्ये अर्ज भरला त्यावेळेस किंमत जाहीर झाली नव्हती, इलेक्शनचा पिरियड होता आणि अर्ज भरल्यानंतर किंमत जाहीर झाल्यानंतर ती भरपूरच किंमत आहे, जी डबलच किंमत आहे. रेडी रेकनरचा रेट आणि आता जाहीर झालेली किंमत ही खूपच मोठी आहे, डबल फरक. 35 ते 40 लाखामध्ये परवडणारं घर असावं असं सर्वांची इच्छा आहे, ती डबल झालेली आहे. 74,000 ते 74 लाख किंमत असून ती जर स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन करून 86 लाखापर्यंत जात आहे. सर्वसामान्य माणूस एवढी पैसे आणि एवढी रक्कम कशी भरू शकणार? सर्व याच्यात रिक्षावाले आहेत, माथाडी कामगार आहेत, सर्व छोटे व्यावसायिक आहेत, फळे भाजी व्यापारी करणारे आहेत, तर एवढी किंमत त्यांना घर चालवून अशक्य आहे. त्यामुळं सिडकोने ह्या गोष्टीचा विचार करावा.